नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये गल्लोगल्ली सिमेंट रस्ते खोदकाम करण्याची कामे जोरात चालू आहे. अनेक ठिकाणी अपूर्ण रस्ते तर काही रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खोदकामे चालू आहेत. ही कामे करीत असताना सल्लागार समितीने कोणतेही प्रयोजन न करता भूमिगत असलेल्या युटिलिटी, उदाहरणार्थ विद्युत वाहिनी, जलवाहिनी, गॅस लाईन, त्याचबरोबर फायबर केबल लाईन याचा सर्वे केलेला अभ्यास दिसून येत नाही. शुक्रवार दिनांक 28 मार्च दुपारी 2 वाजता मार्वे रोड येथील बावडी स्टॉप शाहू डोळ्यांच्या हॉस्पिटल समोरील रस्त्यावर JCB खोदकाम करीत असताना भूमिगत असलेली गॅस पाईपलाईन फोडण्यात आली. मोठ्या प्रमाणात गॅस प्रादुर्भाव समोर आल्यामुळे इमारतीच्या आवारातील तसेच इमारतीच्या परिसरातील लोकांना खाली करण्यात आले. काही तासातच 4 अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी उपस्थित होऊन गॅस पाईपलाईनचा वॉल बंद करण्यात आला. त्यामुळे मोठी जीवितहानी होता होता वाचली. परंतु आपत्कालीन गॅस पथक तसेच रस्ते विभागाचे अभियंता उपस्थित नसल्यामुळे अशा कंपन्यांवर पोलीस गुन्हा दाखल करून सुरक्षा नियमाचे पालन न करणाऱ्या अभियंत्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.